नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, यांची शेळींची जी खरेदी ही गुजरातमधील बोटाद जिल्ह्याची खरेदी असते. मित्रांनो, बोटाद जंगलची खरेदी असते. तर मित्रांनो, यांच्या गाडीमध्ये जो माल असणार आहे तो माल आपण तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल पासष्ट काठेवाडी शेळी असणार आहे. पासष्टचे पासष्ट शेळ्या मित्रांनो गाभणे असणार आहे, ज्या एका महिन्याच्या अंदर बाहेर जणतील मित्रांनो. तर जसं की तुम्ही गणेश भाऊ बच्छे यांची देखील व्हिडिओ नेहमीच आपल्या चॅनलवर तुम्ही बघत असतात, तुम्हाला क्वालिटी वगैरेचा देखील अंदाज लागून जातो मित्रांनो. कारण की यांच्या गाडीमध्ये मित्रांनो जी क्वालिटी असते ही उंच पूर्ण हाईट असते, लांब लचकी शेळी असते मित्रांनो. जसं की तुम्ही आता देखील बघू शकता शेळींची हाईट लेंथ वगैरे. त्याच्यानंतर ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस मी देखील दाखवत असतो मित्रांनो, त्यावेळेस देखील तुम्ही पाहिलं असेल. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर असते. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या असतात, कधी कधी तर मित्रांनो पहिल्या वेताच्या देखील पाठी वगैरे आलेले असतात. आता ह्या बघा, या संपूर्ण शेळ्या मित्रांनो खरेदी झालेल्या शेळ्या आहेत. ही गाडी उद्या येणार आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये. मोबाईल नंबर दिलेला आहे मी सोनूभाऊ धनगर, त्याचबरोबर गणेश भाऊ बच्चे यांचावाला. सोनूभाऊ धनगर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते गाडीसोबत तिकडे गेलेले आहेत. आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देखील बघायला भेटले ते. हे बघा, आता या शेळ्या वगैरे बघा मित्रांनो, या शेळ्या संपूर्ण आता या पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत ज्या गाडीमध्ये येणार आहेत मित्रांनो. टोटल पासष्ट शेळी, पासष्ट ते पासष्ट शेळी गाभणं असणार आहे. हे बघा, गाभणं दाखवतो तुम्हाला. एका महिन्याच्या अंदर बाहेर जाणाऱ्या शेळ्या असतील असतील मित्रांनो संपूर्ण. तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी कळवलं आहे की हे तुम्ही आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवा की अशा अशा शेळ्या आहेत, ते गाडी उद्या येणार आहे. आज तुम्ही संध्याकाळी जरी बसले तरी तुम्हाला उद्याही खरेदी करायसाठी मित्रांनो शेळ्या भेटून जातील. मोबाईल नंबर दिलेला आहे. हे बघा, इथं पाठ जे मित्रांनो बघा पहिल्या वेताची, ही बघा, ही देखील दुसऱ्या वेताची, पहिल्या दुसऱ्याची वेताची फक्त एकच नंबर क्वालिटी असते मित्रांनो. यांच्याकडे देखील शेळ्या फक्त तोळ्या कच्च्या येत आहे मित्रांनो, अजून देखील पाय तशा तोलावरच्या शेळ्या येत नाही आहे, कारण की ह्या पूर्ण तीन चार महिने त्यांनी सीझन बंद केलेलं नव्हतं, म्हणून ज्या शेळ्या येत हे संपूर्ण तुम्हाला तशाच बघायला भेटेल. अजून थोडा एक दीड महिना, त्याच्यानंतर तुम्हाला मग दोन महिन्यानंतर तोलावरच्या शेळ्या बघायला भेटतील. पण ज्या शेळ्या तोलावरती येणार होते ते शेळ्या हे आता आणताय, यांनी सीझन बंद केलेलं नाही आहे, म्हणून तुम्हाला आताच खरेदी करून घ्या. एक दीड महिन्यानंतर तुमच्याकडे देखील हे शेळ्या तोलावरती येणार आहेत, येत बघू शकता तुम्ही. हे शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये असणार आहेत. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश भाऊ बच्चे यांचा. टोटल पासष्ट शेळी असणार आहे गाडीमध्ये. तर चला मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा.